हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. आजचा दिवस आहे I think Saturday आणि सॅटरडेच्या दिवशी माझी थोडीफार क्लिनिंगची नेहमीची कामं असतात, जी की मी यापूर्वी कधीच तुमच्याशी शेअर नाही केलं. तर म्हटलं चला आज तुमच्याशी बेसिक गोष्टी शेअर करते. मी सर्वात आधी ना ही आमची जी मोठी बाल्कनी आहे त्यातला हा जो दार आहे जो लोखंडाचा आहे तो प्रत्येक सॅटरडेला पुसायचा ट्राय करते, पण ते कधी जमतं कधी जमत नाही. आज मी म्हटलं काही असू द्या, पण मला ते पुसूनच घ्यायचं. त्याचं रिझन हे होतं की अवयू इथले जे छोटे छोटे खालचे जे रॉड्स आहेत ना त्याला हात लावतो आणि त्याच्यावर भरपूर प्रमाणात धूळ असते आणि तो बाळ आहे त्याला काही जास्ती रागवलं तरी कळत नाही. म्हणून म्हटलं की प्रत्येक सॅटर्डेला आपण हे पुसून घ्यायचं किंवा पॉसिबल असेल तर धुवून घ्यायचं. पण होतं असं ना, त्यात भरपूर अशी धूळ होती यावेळेस, म्हणजे मला वाटतं काहीतरी पंधरा दिवसाच्या वर झालं होतं मी ते काही पुसलं नव्हतं, म्हणून त्यात भरपूर धूळ होती आणि अवयू कधी कधी त्याला तोंडसुद्धा लावतो. त्यामुळे माझ्या डोक्यात ना ते सतत फिरत असतं की अरे मला पुसायचं आहे पुसायचं आहे. म्हटलं चला आज मुहूर्त लावायचंच याला आणि हे सगळं जे आहे ते पुसून घ्यायचं. तरीसुद्धा माझं असं प्रॉपर डीप क्लीन नव्हतं झालं ते, पण तरीसुद्धा जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी व्यवस्थित पुसून घेतलं. आणि तुम्हाला माहिती असेल की माझ्या बाल्कनीमध्ये अवयू इथे येऊन बसतो, खेळतो, मजा करतो आणि त्याला नाही म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की घर जर मी क्लीन ठेवलं तर अवयू कुठेही जाऊन बसतं आणि कुठेही खेळला तर काहीही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणून अवयू इथे मोस्ट ऑफ टाईम बसतो. कधी कधी तो वस्तूसुद्धा फेकतो तर त्याचे हात वगैरे तिथे लागतात, मग तेच हात तो तोंडात घालतो. म्हणून मी मोस्ट ऑफ टाईम ट्राय करते की ते सगळं क्लीन ठेवायचं.
ओके, सो घरची सगळी कामं ऑलमोस्ट आवरली आहे आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहे डीमार्टला. जसं की तुम्हाला माहिती असेल, माझ्या मागच्याच्या मागच्या ब्लॉगमध्ये मी आम्ही डीमार्टला इव्हिनिंगला निघालो होतो, पण एवढा रश लागला, एवढा रश होता रस्त्याने की आम्हाला लिटरली रिटर्न यावं लागलं. सो आज सॅटर्डे आहे आणि सॅटर्डे मॉर्निंग म्हणजे साडेदहाच्या दरम्यान आम्ही काहीतरी निघतो आहे. आणि चला तर आज डीमार्टची काय बेसिक शॉपिंग आहे ते सांगते. सगळ्यात महत्त्वाचं डीमार्टमध्ये जाण्याचं हेच होतं की आमच्या बाळाचे डायपर्स संपले आहेत आणि त्याचबरोबर जसं आपले लिक्विड वगैरे असते वॉशिंग मशीनचे ते सुद्धा मला घ्यायचं होतं. आणि आणखी पण आता दिवाळीची थोडीफार जी मोठी गोष्ट लागणार आहे आपल्याला ते आपण मला तिथनं घ्यायच्या होत्या. तर मी म्हटलं चला आज डीमार्ट जाऊन येते. खूपदा आम्ही ट्राय करतो अवॉइड करायचं डीमार्ट जायचं, पण ते असं होतंच की महिन्यातनं एखाद्या वेळा तर आम्हाला जावंच लागतं. चला तर आता आम्ही निघालो आहे डीमार्ट जाण्यासाठी. तुम्ही पण चला आणि बघूया की आणखी काय काय नवीन वस्तू दिवाळीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आल्या आहेत डीमार्टमध्ये आणि जर माझ्यासाठी ते युजफुल ठरले तर ते सुद्धा घ्यायचं बघूया. अव्यूला आली आहे झोप, म्हणून तो एकदमच शांत असा बसला आहे आणि वर असं आकाशाकडे बघतोय मस्त, कारण आजचं वेदर खरंच छान पण आहे. म्हणजे ऊन असलं की असं आकाशात वगैरे छान वाटतं बघायला. तेच काहीतरी माझं बाळ मस्त असं बघतोय. त्याला ना इथे उजव्या हाताला एक बाईट केलाय मच्छरनी, त्यामुळे त्याची इतकी चिडचिड चिडचिड होत आहे दोन दिवसापासून आणि त्याला मच्छर चावलं ना त्याची खूपच भयंकर चिडचिड होते. चला तर आता आपण निघालो आहे, बघूया काय काय करता येईल आज दिवसात.
झोप आली तुला? झोप आली आहे, आली तुला? असं आहे, झोपून जा ना. चुकलू नाही दाबला, चिचून जाते. आम आम.
काही दिवसांपूर्वी या रस्त्याने जाताना ना एक आर सी मार्ट म्हणून मोठं शॉप होतं. मी म्हटलं प्रीतमला आज आपण त्याच रस्त्याने निघालो आहे तर चल इथे सुद्धा एक व्हिजिट करूया. जर आपल्याला काही वाटलं की घ्यावं तर आपण इथनं सुद्धा विकत घेऊ शकतो. आणि मला असं वाटलं की हे डीमार्टसारखंच असेल, इथे ग्रॉसरी अँड ऑलसुद्धा मिळेल, पण असं काही नव्हतं. पण इथे ना भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे डेकॉरच्या गोष्टी होत्या, थोडेफार डबे होते, प्लास्टिकचे डबे होते, स्टीलचे डबे होते आणि भरपूर साऱ्या जे किचन रिलेटेड वस्तू होत्या. यातल्या भरपूर गोष्टी मला घेण्याची सुद्धा इच्छा होती, पण मला असं होतं की दिवाळीच्या हिशोबाने डीमार्टमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आल्या असतील आणि मला इथली प्राईज ना थोडी जास्ती वाटली ॲज कम्पेअर्ड टू डीमार्ट. म्हणजे डीमार्टमध्ये नॉर्मली वन नाईंटी नाईन किंवा टू फॉर्टी नाईनला ज्या वस्तू होत्या त्या इथे फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये होत्या. आणि because me most of time DMart केली आहे, तर मला माहिती आहे की कोणत्या वस्तू कोणत्या रेंजमध्ये तिथे मिळू शकतात, म्हणून मी इथे काहीच असं काही घेतलं नाही. हां, पण इथनं मी एक वस्तू घेतली, ती काय घेतली ती पुढे दाखवतेच तुम्हाला. पण हा, इथे व्हेरायटीज भरपूर सारे आहेत. जर कोणाला आपल्याला गिफ्ट द्यायचं आहे अर्जंटमध्ये किंवा म्हणजे कुठे जायचं आहे तर त्यासाठी भरपूर साऱ्या क्यूट क्यूट गोष्टीसुद्धा इथे अवेलेबल आहे. पण हा, थोडंसं महाग तर आहेच. त्याचबरोबर ना इथे भर भरपूर साऱ्या सिरॅमिक मातीच्या सुद्धा गोष्टी होत्या, म्हणजे प्लेट्स, बाउल्स, छोटे छोटे दिवे, जे दिवे होल्डर्स आजकाल नवीन निघाले आहेत ना ते सुद्धा इथे अवेलेबल होते. पण ते सुद्धा पन्नासच्या रेंजमध्ये होते. आणि मीशोवर जेव्हा मी चेक केलं ना ते आपल्याला थर्टी ट्वेंटी फायमध्ये सुद्धा म्हणजे सेट ऑफ त्याचा मिळत होता. तर मी म्हटलं त्याच्या हिशोबाने इथे भरपूर महाग आहेत, तर मी ते सुद्धा घेतलं नाही. पण हा मला एक्सप्लोजर मिळालं आणि माहिती पडलं की बाहेर काय कॉस्ट सुरू आहे आणि ऑनलाईन मागवल्याने आपल्याला काय काय फायदे होऊ शकतात. इथे भरपूर सारे नॅपकिन्स पण होते जे मला
शॉप छान आहे आणि वस्तू पण खूप छान छान होत्या तिथे. पण अव्यूने मला काहीच घेऊ दिलं नाही. एवढा धिंगाणा घातला की त्याला सगळ्याच वस्तूला हात लावायचं होतं, म्हणून मी फक्त तिथनं एक वस्तू घेतली, ती मी तुम्हाला घरी जाऊन दाखवेल. चला तर आता आपण डीमार्टसाठी निघूया.
अव्योला ऑलरेडी झोप आलीच होती आणि मग जसं आम्ही त्या आर सी मार्टमधनं निघालो तर विदिन फाय मिनिट्स तो झोपी गेला. आणि त्याचबरोबर बाहेरचं वेदर खूपच मस्त होतं. म्हणजे जी क्वालिटी मोबाईलची आपल्याला बघायची असेल ना ती अशी बाहेर बघून इतकं छान वाटत होतं, तुम्हालासुद्धा दिसत असेल. थोडं फास्ट फॉरवर्ड करून दाखवलं पण ते खूपच भारी वाटत होतं. हां, आणखी एक गोष्ट आज इथे हे झाली की डीमार्टमध्ये आम्हाला बाहेरच भरपूर रश मिळाला, म्हणजे आतमध्ये पार्किंगसाठी सुद्धा जागा नव्हती. जर दोन गाड्या निघतील तेव्हा कुठेतरी दोन गाड्या आत जाणार होत्या. आणि आता साडेदहा ते अकराच्याच दरम्यान टाईम होता, म्हणजे खूप जास्ती पण उशीर नव्हता झाला.
मग कसं बसं आम्ही दहा पंधरा मिनटानंतर आमचा नंबर लागला आणि त्यानंतर आम्हाला कुठेतरी पार्किंग मिळाली. पण यावेळेस आम्हाला जशी पार्किंग मिळाली होती ना, त्यांनी मला खूप जास्ती भीती वाटते. मला मोस्ट ऑफ टाईम असं वाटतं की आपली कार, वरची कार जी आहे ती आपल्या कारवर पडेल किंवा you know म्हणजे मला खूप भीती वाटते की ती कार, वरची जी कार आहे ती आपल्या अंगावर पडेल असं वगैरे. पण तसं काही होत नाही, ते सिक्युअर असतं. त्यानंतर मी माझी बॅग जी आहे ती व्यवस्थित बाइंडअप करून घेतली. सकाळी मी नाश्ता केला नव्हता कारण थोडं मळमळ होत होतं म्हणून मी नाश्ता काही केला नव्हता. म्हटलं प्रीतमला मला काहीतरी खायचं आहे आणि बाहेर ऊन होते त्यामुळे थोडं डिहायड्रेशन होत होतं म्हणून मी छोटीशी एक आईस्क्रीम घेतली चोकोबार आणि ती एन्जॉय केली. त्यानंतर आम्ही डीमार्टमध्ये शिरलो आणि भरपूर सारा स्टॉक फिलअप झाला होता इथे. पण हा डीमार्टमध्ये ना आजकाल एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला, इथे खूप जास्ती स्ट्रिक्ट पॉलिसी झाली आहे की आपण इथे शूट करू शकत नाही. मी आधी जे शूट केलं तेच तुम्हाला इथे सगळं दिसत आहे. त्यानंतर त्यांनी मला काही शूट करू दिलं नाही. दिवाळीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने भरपूर साऱ्या नवीन नवीन स्टॉक इथे आल्या होत्या, म्हणजे खूपच सुंदर सुंदर गोष्टीसुद्धा होत्या, पण त्यांनी मला काही शूट करू दिलं नाही. त्यांनी मला स्ट्रिक्टली बोललं की मॅम तुम्ही जे काही शूट केलं प्लीज ते डिलीट करा आणि त्यामुळे मग पुढे मी काही शूट करू शकले नाही. आम्ही आमचं जे काही आम्हाला सामान घ्यायचं होतं ते सगळं घेतलं आणि आम्ही बाहेर पडलो. त्यानंतर रस्त्याने ना एक ब्रँड मार्ट म्हणून एक स्टोअर होतं जिथे सेल सुरू होते टॉप्सवर आणि जीन्सवर. म्हटलं चला इथे व्हिजिट करूया. आधी मला वाटलं हे ब्रँड फॅक्टरीचं एखादी फ्रँचायझी असेल, पण नव्हतं ते, ॲक्च्युली ब्रँड मार्ट होतं आणि तिथे अजिबातच काही व्यवस्थित कपडे नव्हते, तर आम्ही तिथनं काहीच घेतलं नाही. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मी परत बाहेर पडली कारण मला थोडीशी शॉपिंग करायची होती, कारण आज आईला सुद्धा घरी जायचं होतं आणि नागपूरला निघणार होती ती, तिच्यासाठीच थोडीफार शॉपिंग करायला मी घराच्या बाहेर पडली. प्लीज अवयूचा आवाज अवॉइड करा कारण त्यांनी भरपूर धिंगाणा घातला आणि माझी ही एडिटिंग खूप दिवसाची पेंडिंग होती म्हणून मी त्यालाच सोबत घेऊनच एडिटिंग करते आहे, म्हणजे व्हॉइस ओव्हर करते आहे. तर प्लीज अवयूचा आवाज थोडासा इग्नोर करा. त्यानंतर मी घरी आली, जी काही माझी शॉपिंग होती ती सगळी झाली होती. त्यानंतर अवयू इथे भरपूर मस्तीच्या मूडमध्ये होता कारण त्याची झोप छान झाली होती आणि त्याची झोप झाली ना तर तो खूप धिंगाणा घालतो. आणि त्यानंतर त्यांनी मला, आजीला आणि आईला आम्हा तिघांनासुद्धा अजिबात झोपू दिलं नाही, त्याचा भरपूर असा धिंगाणा सुरू होता. कालच्या दिवशी आम्ही ही आईला साडी घेतली, खूपच सुंदर साडी आहे. हा कलर पण दिला नव्हता म्हणून हाच कलर घ्यायचा डिसाईड केला होता आणि याचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. तुम्ही बघू शकता हिरवा आणि पिवळा कलर आहे आणि त्यावर जी चंदेरी प्रिंट असते ना ती आहे. चला तर साडी तर तुम्हाला दाखवली, त्याचबरोबर इव्हिनिंगची वेळ होती म्हणून चहासुद्धा छान इथे करून घेतला आणि त्यानंतर आम्ही तिघांनीसुद्धा मस्त असा चहा पिऊन घेतला. नॉर्मली मी साखर आधी घालत नाही पण आज माझ्या लक्षातच नाही आणि मी साखर सगळ्याच चहामध्ये घातला होता, पण ठीक आहे एखाद्या वेळा चालते असं बोलली आई. त्यानंतर डीमार्टमधनं जी शॉपिंग केली होती ती सुद्धा तुम्हाला दाखवायची वेळ आली आहे. चला तर सर्वात आधी मी आजीसाठी भरपूर मोठा असा मोनॅकोचा पॅक आणला होता, आटम इप्पी नूडल्स आणलं होतं आणि हां आर सी मार्टमधनं मी घेतलं होतं ही शीट ही मॅट शीट आहे जी की आपण कुठेही घालू शकतो आणि याच्यावर डबे वगैरे ठेवलं ना अजिबात ही घसरत नाही आणि खूपच वर्थ it आहे. आता बाळाचं बेबी लोशन खूप दिवसाचं मी नागपूरलाच विसरून आली होती म्हणून ते सुद्धा घेतलं. त्याचबरोबर हळद पावडरचे दोन पॅकेट्स घेतले कारण हे लागणारच होतं आता दिवाळीच्या हिशोबाने आणि असंही लागतं. धनिया पावडरसुद्धा घेतला होता कारण माझ्या घरी ना मिक्सरमध्ये प्रॉपर असा धनिया पावडर बारीक होतच नव्हतं म्हणून यावेळेस घेऊन आली होती. त्यानंतर छोटासा एक किसानचा जो आपला हे असतं सॉस असतं त्याचं पॅकेट आणला होता. चीजचा एक मोठा पॅकेट आणला होता कारण प्रीतमला लागतं अधूनमधून. त्याचबरोबर काळे मनुके आणले होते कारण थोडी ऊन पडली आहे आणि काळे मनुके कधीही बरं असतं खाण्यासाठी म्हणून. आणि त्याचबरोबर जे मोहरीचे पॅकेट्स होते ते दोन पॅकेट्स मी इथे घेऊन आली होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अव्यूसाठी बेबी पॅन्ट्स म्हणजेच डायपर्स घेऊन आली होती. यावेळेस त्याच्यासाठी लार्ज साईज आणला. आधी आम्ही स्मॉल आणायचो, मग मीडियम आणि आता लार्ज आणतो. आणि हे एक अचिव्हमेंट पण आहे की आमचं बाळ मोठं होतं आहे. त्याचबरोबर कम्फर्ट आणलं होतं कारण माझं लिक्विड भरपूर दिवसाचं संपलं होतं, म्हटलं चला यावेळेस हे सुद्धा घेऊन घेते. आणि त्याचबरोबर मोठा असा पॅक आणला होता मी, ते म्हणजे एरियलचं, कारण माझी जी मशीन आहे ती टॉप लोडेड आहे आणि नॉर्मली मी इथनंच बालाजीमधनं घेऊन यायची पण ते वर्थ it नाही वाटायचं मला कारण भरपूर महाग पडायचं म्हणून इथनं यावेळेस दोन लिटरचं घेऊन आली होती. त्याचबरोबर अव्यूसाठी ना यावेळेस मी पॅक ऑफ फाईव्हचा पॅकेट घेऊन आली साबणाचा, त्याचा संपला होता. त्याचबरोबर जिरे माझ्याकडलं लिटरली यावेळेस एक दाणासुद्धा नव्हता, भरपूर दिवस झाले होते जिरे आणले नव्हते म्हणून यावेळेस मोठा पॅकेटच आणला जिरेचा. आणि त्यानंतर मी आणले होते मेथी दाणा, कारण मी मेथीचा आळण किंवा मेथी भरपूर गोष्टींमध्ये वापरत असते त्यासाठी म्हणून यावेळेस भाजलेली बडीशेप आणली होती. म्हटलं चला यावेळेस काहीतरी वेगळं ट्राय करूया. त्याचबरोबर बटर जे की मला पराठ्यांमध्ये किंवा कधीतरी कोणत्या भाजीत थोडंफार लागतं. आणि अमूरचं प्युअर घी आणलं होतं, हे वेगळ्या वेगळं आहे नेहमीपेक्षाचं, म्हटलं चला काहीतरी वेगळं ट्राय करून बघूया. हळदीचं पावडर जे की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. आणि त्याचबरोबर हिरवी इलायची आणली होती जे की मसाले भातमध्ये किंवा कोणत्या तरी भाजीसाठी एखाद्या आपल्याला लागत असतं. हे असं काहीशी होती आजची आमची डीमार्टची शॉपिंग. यात मी काहीही अननेसेसरी वस्तू नाही आणल्या, दिवाळीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी सुद्धा काहीच आणलं नाही. हे सगळे घरी लागणाऱ्याच गोष्टी होत्या आणि याचं बिलसुद्धा खूप झालं होतं. चला तर आता मला ना आज माझ्या सासूबाईंना म्हणजे आईला सोडायला जायचं होतं स्टेशनवर, म्हणून मी लवकरच सगळा स्वयंपाक आवरून घेतला होता. साडेपाच सहाच्या दरम्यान माझा सगळा स्वयंपाक रेडी होता आणि मी आज काहीच असं स्पेशल बनवलं नव्हतं कारण तिला ट्रेननी जायचं होतं आणि ट्रेनच्या प्रवासात कधीतरी तिला त्रास होऊ शकतो, त्यामुळे मी एकदम सिम्पल जेवण बनवलं होतं. हे कंद उकडले होते अव्यूसाठी, यात थोडा रवा, द दूध आणि थोडीशी आपलं काहीतरी गोड घालून त्याला दिलं तर तो खूप आवडीने खातो. म्हणजे स्वीट स्वीट पटॅटोचा शिरासुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता इथे वेळ झाली होती आईला स्टेशनवर सोडायची, कारण इथे मीच त्यांना सोडायला जाणार होती, म्हणून आईने सगळ्यांना बाय केलं, अव्यूचा भरपूर सारा लाड केला, प्रीतमशी पण गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर ती निघाली म्हणजे माझ्याबरोबरच. कारण पाय अजूनही काही एवढा व्यवस्थित झाला नव्हता की तो टू व्हीलरने जाऊन तिला सोडून येईल, म्हणून आज ही रिस्पॉन्सिबिलिटी मीच घेतली होती. आणि ती ज्या ट्रेननी जाणार होती ती ट्रेन काहीतरी रात्री दहा वाजताची होती आणि तरीसुद्धा ती थोडीशी लेटच आली, त्यामुळे भरपूर तिथे गोंधळ झाला, कारण लिटरली दहा वाजून गेले होते तरीसुद्धा प्लॅटफॉर्म नंबर काही डिक्लेअर झाला नव्हता. आणि तो लिटरली दहा वाजून काहीतरी सहा मिनिटांनी प्लॅटफॉर्म नंबर डिक्लेअर झाला आणि त्यानंतर मी तिला बसवलं आणि मग मी घराकडे निघाली. भरपूर धगधग होत होतं कारण बाळ घरी होतं. चला, माझा व्लॉग इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय.